तर सर्वप्रथम या विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, तुकाराम महाराज, वैराग्यमूर्ती गाडगे बाबा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, बिरसा मुंडा, वामनदादा कर्डक, महान त्यागी बाबा जुमदेवजी, माता रमाई, माता भीमाई, माता जिजाई, माता सावित्रीबाई फुले यांच्या चरणी त्रिवार वंदन करून मी आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करते. तर प्रति प्रेक्षक खऱ्या गमतीचे रसिक माय बाप हो, आज दिनांक एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मौजा आलेसूर या गावी आमच्या दुय्यम खड्या गमतीचं आयोजन केलेलं आहे. तरीही त्या आयोजकांचे तसेच आयोजकांचे आणि या गावचे आमचे मोठे बंधू अखिल राजा लोखंडे की ज्यांनी आम्हाला हा स्टेज मिळवून दिला, त्या आणि आमचे मेहर दादा, या सगळ्यांचे त्यांच्या सगळ्या गावकरी मंडळीचे मी आभार मानते की त्याने आम्हाला इथे बोलून कार्यक्रमाची संधी उपलब्ध करून दिली. एवढे बोलून मी माझ्या पार्टीचा अल्पशा परिचय देते. राष्ट्रीय आझाद कला पथक निळा निशाण, राष्ट्रीय.
आधार कला पदक निळा निशाण शाहिरा सुरमाताई बारसागडे, भाऊ रंगरावजी शेट्टे, आमचे बँजो मास्टर प्रकाशजी वाळके, आमचे ढोलक मास्टर सुनील भाऊ खडसे, आमचे नक्कलकार सुधीर दादा लांजेवार, आमचे सूर मास्टर रंगरावजी बोरकर, आमचे नर्तक अश्वजित आणि अक्षय, आमचे कोरस मास्टर सुप्रसादजी बारसागडे, मुक्काम कालथा, तहसील नागभीड, जिल्हा चंद्रपूर, या संपूर्ण पार्टी सहित मी तुमच्या समोर हजर झाले. बांधवांनो, म्हणतात ना, मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. मनुष्याच्या हातूनच चूक होत असतात. या शारीरिक क्षेत्राचा मला खूप काही मोठा अनुभव नाही, तरीही तुम्हा सर्वांच्या आशीर्वादाने आणि माझ्या पार्टीच्या सहकार्याने आमच्यावर कार्यक्रमाचा भरघोस वर्षाव होतोय. माझे मायबाप हो, रोजचे कार्यक्रम चाललेले आहेत. आवाजामध्ये खूप काही बदल पडलेला आहे. होऊ शकते आमच्या बोलण्यातून, आमच्या गायनातून, आमच्या प्रबोधनातून काही चुका झाल्यास मला तुमची मुलगी, तुमची बहीण समजून माझी चूक तुम्ही तुमच्या पदरात घ्या आणि सरते शेवटी ती चूक तुम्ही आमच्या निदर्शनात आणून द्या, जेणेकरून ते आम्ही सुधारू शकेल. एवढे बोलून मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करते. जय हिंद, जय भारत, जय गुरु परशुराम, जय देवा. तर बांधवांनो, म्हणतात की या जगामध्ये देव नाही, या देहामध्ये जीव नाही. म्हणतात, मी म्हणत नाही, म्हणतात की या जगामध्ये देव नाही, या देहामध्ये जीव नाही. या देहाचे तुकडे तुकडे जरी करून पाहिले परंतु जीव दिसत नाही. पण तसं नाही माझे माय बाप हो. अल्लाह खुदा ईश्वर परमेश्वर, अल्लाह खुदा ईश्वर परमेश्वर, अशी कोणती ना कोणती शक्ती जरी या धर्तीवर नसती, त्या दिवसाची रात्र झाली नसती. चंद्राने पंधरा दिवसामध्ये पंधरा कला दाखवल्या नसत्या आणि सोळाव्या दिवशी तो सोळाव्या कलेचा धनी झाला नसता. आणि म्हणून एक भाविक भक्त मंदिरामध्ये जाऊन आपल्या देवाचं रमास्मरण कसं काय करतो, पूजन कसं काय करतो, त्याचप्रमाणे मी सुद्धा माझ्या आराध्य देवतानुसार माझ्या गणाचं पूजन कसं काय करते. बांधवांनो, जरा एक शब्दाकडे लक्ष द्यावं. हो की आई बाप पुण्यवान तया पदी हे माझे नमन आणि तेच माझे पहिले भगवान वंदिते हे मी त्याला. दुसरे सावे पंच प्राण विश्व माझी जे सर्व उत्पन्न हा देह झाला निर्माण. ज्ञानवंत हा जीवानी आहे. बंधू भगिनी बसल्या नठाई अहो ह्यांचीच बापा खरी पुण्याई आणि त्या मुचा तुझा कोणी नाही सर्व आई बाप माझे. धन्य धन्य ही भारत माता आणि हिच्यावरी रमला बुढा संसार माझा. सार विश्वाचा भरला ओझा ग. अन धन्य धन्य तू गाई. गुरु परशुराम ज्ञानिवंत शाहीर सुरमाचे पुष्प सुगंध आणि सदा सो आशीर्वाद त्या कवी दर्शनावरी. तर बांधवांनो, हवा पाणी पृथ्वी अग्नी, हवा पाणी पृथ्वी अग्नी जर वेळा काळाने एकत्रित आली नसती तर या धर्तीवर जीव जंतू सजीव पैदा झाले नसते. आणि म्हणून या भारत देशाचा राष्ट्रगीत आहे जनगण मन अधिनायक जय है. या भारत देशाचा राष्ट्रगीत आहे जनगण मन अधिनायक जय है. जन म्हणजे लोक आणि गण म्हणजे समुदाय, जन म्हणजे लोक आणि गण म्हणजे समुदाय, त्याचा सभी करता त्याचं नाव आहे गण. आणि म्हणून माझे वस्ताद म्हणायचे, माझे वस्ताद म्हणायचे की जपी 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 संन्यासी थकले, जपी जपी थकले, नखाच्या चुबरी वाढल्या, जटा जमिनीत गळल्या, ज्याचा अंतच लागला नाही त्याचा विचार गहन, तोच माझा गण तुमच्यासमोर सादर करते. बांधवांनो, जरा एक छोट्याकडे लक्ष द्यावं. एक फिल्मी गीताची तर मी माझ्या गणासाठी निवडलेली आहे, जरा गोड करून घ्यावी. Hello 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 hello. बिछड़े भी तो हम बस कल परसों, जीऊंगी मैं कैसे इस हाल में बरसों. मौत न आई तेरी याद क्यों आई है लंबी जुदाई, चार दिनों का प्यारा हो रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई.
लंबी जुदाई प्यार दिनों का रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई.
मौत न आई मौत न आई तेरी याद क्यों आई है लंबी जुदाई, चार दिनों का प्यारा हो रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई.
लंबी जुदाई प्यार दिनों का रब्बा बड़ी लंबी जुदाई, लंबी जुदाई.
आणि म्हणून त्या भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन काय म्हणायचं आहे? कब से खड़े हैं हम दर पे तुम्हारे, दूर करो तुम दर्द हमारे, झोली है खाली भर दो, मैं आई तुम दे दो दुआई। कहते हैं कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई। माला फूलों की, माला फूलों की दिल से मैं लाई, तुम दे दो दुआई। कहते हैं कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई। माला फूलों की दिल से मैं लाई, तुम दे दो दुआई। कहते हैं कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई। तर माझे मायबाप हो, कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आपण देवाच्या नामस्मरणाने करत असतो. आम्ही सुद्धा आमच्या कार्यक्रमाची सुरुवात आमच्या गणाच्या पूजेने करत असतो. पण काही काही लोकांचं काय असते माझे माय बाप हो, मनी नाही भावाने देवा मला पाव, मनी नाही भाव आणि देवा मला पाव, देव बाजारचा भाजीपाला नाही रे, देवा अशाने भेटायचं नाही रे. काही काही लोकांचं काम कसं असतं, सकाळी उठायचं, मस्त आंघोळ करायची, देवाला नाव देवाला नैवेद्य चढवायचं, हार लावायचं, फुल चढवायचं, अगरबत्ती लावायचं आणि त्या देवाकडनं अपेक्षा करत बसायचं, देवाकडनं अपेक्षा करत बसायचं. त्या देवाला म्हणायचं, देवा माझ्या घरामध्ये सगळी मस्त अफाट संपत्ती येऊ दे, माझ्या घरामध्ये सुख शांती लाभू दे लाभू दे. रोजच जर तुम्ही दारू पिऊन येऊन घरी झगडा करत असाल, बायकोला मारत असाल तर कुठे सुख शांती लाभणार आहे? कुठे सुख शांती लाभणार आहे? त्यासाठी आपल्याला शांततेने काम करावं लागेल. आणि काय काय पोटे तर शिकून अडाणी आहे माझे माय बाप, काय काय पोटे शिकून अडाणी आहे. म्हणतात ना, बारावी दहावी बारावीचे बोर्डाचे पेपर सुरू आहेत आता. काय काय पोट्याचं काम कसं असते, सकाळी उठायचं, त्या बोर्डाच्या पेपरच्या दिवशी पोटे आंघोळ करते, देवाला अगरबत्ती लावते, त्या देवाला काय म्हणते, देवा आज माझ्या बोर्डाचा पेपर आहे, त्या बोर्डाच्या पेपरमध्ये मला पास होऊ दे, आणि पास झाल्यावर म्हणते तुला सव्वा किलो पेढे चढवतो म्हणते. अरे लेका, अभ्यासच करशील नाही तर पास होशील का तू? तुला अभ्यास करायला लागेल आणि अभ्यास करशील तेव्हा तू पास होशील. आणि प्रत्येक गोष्ट तुम्ही जर देवाकडनं मागत असले तर मग आपल्या बुद्धीचा विकास माणसाला कशासाठी बनवलेला आहे? आपण माणूस जन्म कशासाठी घेतलेला आहे? म्हणतात ना, करणी करे सो नरका नारायण म्हणजे आहे, करणी करे सो नरका नारायण म्हणजे आहे. अरे आपण जर करणीच करू नाही तर आपल्या करीला फळ मिळणार नाही, आपल्याला मेहनत करायला लागेल. या ठिकाणी या आलेसूर या गावी आमच्या दुय्यम खड्या गमतीचं आयोजन केलेलं आहे. आम्ही आम्ही या देवाचं नामस्मरण करतो, श्रद्धा करतो. का करतो की एखाद्या मोठ्या व्यक्तीचा एखादा आदर्श आपल्या मनामध्ये असायला पाहिजे, कुठली तरी भीती आपल्या मनामध्ये असायला पाहिजे म्हणून. पण श्रद्धा करा माझे माय बाप, अंधश्रद्धा करू नका. श्रद्धा करा, अंधश्रद्धा करू नका. आम्ही सुद्धा त्या देवाचं नामस्मरण करतो. का करतो की आमच्या मनामध्ये श्रद्धा आहे. पण आम्ही जर असं म्हणू की नाही देवा फक्त तुझी आम्ही पूजा अर्चना करतो, पूर्ण कार्यक्रम आमचा चांगला जाऊ दे, असं होईल का? रात्रभर दोन्ही शहराला मेहनत करावी लागेल, तुमच्या समोर आमच्या गाण्याचं आमच्या परफॉर्म मध्ये प्रदर्शन करावं लागेल शायरीचं, तेव्हा आमचा कार्यक्रम सुंदर जाईल. आणि म्हणून म्हणायचं आहे, देगा हरी आणि पलंगावरी म्हटल्यावर जमणार नाही, देगा हरी आणि पलंगावरी म्हटल्यावर जमणार नाही. आज आम्ही देवाचं नामस्मरण करतो आहोत, श्रद्धा आहे म्हणून करतो आहोत. आणि म्हणून त्या भगवंताच्या चरणी नतमस्तक होऊन मला काय म्हणायचं आहे या शब्दाकडे लक्ष द्यावं.
विश्व ब्रह्मांड को तूने ही बनाया, तूने ही बनाया विश्व ब्रह्मांड को, विश्व ब्रह्मांड को तूने ही बनाया, चांद सितारों में जाके समाया,
चांद सितारों में जाके समाया,
चांद सितारों में जाके समाया,
चांद सितारों में जाके समाया।
हर भक्तों की किस्मत चमकाई तू, दे दो दुआई कहते हैं कोई, तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई। ही झाली देवाची श्रद्धा माझे मायबाप हो, ही झाली देवाची श्रद्धा. पण या ठिकाणी जे आम्ही कार्यक्रम सादर करते आहोत, तुम्ही हा कार्यक्रम बघताय, ही सगळी जर पुण्य कुणाची असेल तर त्या थोर महापुरुषांच्या, त्या महा क्रांतीवीरांच्या, त्या महामानवाच्या आहे की ज्याने आम्हाला गुलामगिरीतून मुक्त केले आणि स्वातंत्र्याचं जीवन जगायला दिलं माझे मायबाप हो. नाम स्त्रियांना सांगूच नका, लाडक्या बहिणी. हा मग देवा भाऊच्या लाडक्या बहिणी हो का नाही? खरं होय का? हो तर म्हणा मावल्यांना, होय का नाही? पंधराशे उचल त्याला महिन्याचे तर मग होतं म्हणा. आणि आम्हा स्त्रियांना सांगूच नका, पण देवा भावना आम्हाला गुलामीतून मुक्त केलेलं नाही बरं का. सांगतो कोणी केलं म्हणायचं आहे, आम्हा स्त्रियांच्या चार चौकामध्ये जाण्याची मुभा नव्हती. आम्हाला चुलाने मुलं सांभाळत राहावं लागलं असतं, आम्हाला पायाखाली चप्पल मारून राहावं लागली असती, हो चार भिंतीच्या आत करून राहावं लागलं असतं. पण आम्हा स्त्रियांना अज्ञान अंधारातून जर उजेडाकडे गोळ्या आणण्याचं काम केलं असेल तर ती माझी माता सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबा फुले. त्या सावित्रीबाईंनी फुलेने स्त्री शिक्षणाचं महत्व पटवून दिलं नसतं तर आम्ही स्त्रिया चुलाने मुलं सांभाळत राहिलो असतो माझे मायबाप हो. म्हणतात ना, जेव्हा सावित्रीबाई फुले स्त्रियांना शिक्षण शिकवायला जायची तर गावातील लोक तिला शेण दगड फेकून मारायचे, पण त्या माझ्या माय माऊलीने हार मानली नाही. का हार मानली नाही? कारण तिला माहित होतं की आज जर मी दगड शेण विटा गोट्यांचा मार खाईन पण उद्या माझ्या स्त्रिया ह्या उच्च शिक्षित पदावर जातील. आणि खरोखरच माझे मायबाप हो, आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री ही अव्वल क्रमांकावर आहे. या देशाचा कारभार चालवत आहे आमचे राष्ट्रपती आहे द्रौपदी मुर्मू. म्हणायचं आहे, अरे पंतप्रधान काय, राष्ट्रपती काय, आमदार, खासदार, टीचर काय, डॉक्टर काय, लेक्चर काय, I P S काय, कलेक्टर काय, अरे एस टीचा ड्रायव्हर काय, कंडक्टर काय, आणि आम्ही स्त्रिया हातामध्ये चांग घेऊन शायरी करायला लागलो माझे मायबाप हो. सगळी जर पुण्य कुणाचे असेल तर महात्मा ज्योतिबा फुलेंचे आहे, सावित्रीबाई फुलेंचे आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्त्री आणि पुरुषांना समानतेचा अधिकार दिला नसता तर आम्ही स्त्रिया तुम्हा पुरुषांच्या खांद्याशी खांदा लावून लढू शकलो नसतो. ही पुण्य सगळी त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्त्रियांना इज्जत दिली नसती, एका परस्त्रीला रात्रभर आपल्या घरी एका बहिणी समान ठेवून सकाळी साडी चोळी घेऊन तिला तिच्या घरी रवाना केलं नसतं तर आम्हा या बहिणीची इज्जत झाली नसती. आणि म्हणून ज्या ज्या थोर महापुरुषांनी, ज्या ज्या क्रांतीवीरांनी, त्या महामानवांनी या देशासाठी आपल्या जीवाची आहुती दिली, आपले प्राणपणाला लावले, आपले रक्त सांडवले, त्या तमाम थोर महापुरुषांच्या चरणी, त्या क्रांतीवीरांच्या चरणी, त्या महामानवाच्या चरणी नतमस्तक होऊन मला काय म्हणायचं आहे जरा लक्षात द्यावा. तन मन से ले लूं नाम तेरा पहिले, नाम तेरा पहिले, तन मन से ले लूं, तन मन से ले लूं नाम तेरा पहिले, कुछ पर दया करो भगवान पहिले।
दया करो भगवान पहिले,
मुझ पर दया करो भगवान पहिले,
मुझ पर दया करो भगवान पहिले।
आरज़ू है मेरी कर दो भलाई, तुम दे दो दुआई, कहते हैं कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई। माला फूलों की दिल से मैं लाई, तुम दे दो दुआई, कहते हैं कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई। तर आज आलेसूर या गावी आमच्या दुय्यम खेळा गमती कहती है सुरमा दौड़ के आना, म्हणतात ना माझे मायबाप हो, आपले पहिले गुरु आपल्या जन्म देणारे आई वडील आहेत. गोष्ट खरी आहे, परंतु जेव्हा आपण शाळेची पहिली पायरी ओलांडतो तेव्हा आपले गुरु हे शिक्षक असतात. गुरुविना मार्ग नाही, गुरुविना शिक्षण नाही. तसेच माझे गुरु माझे वस्ताद शाहीर परशुरामजी वाघमारे परसोडीवाले, निळ्या निशांचे निर्माता, की त्यांनी मला गुरुदीक्षा दिली नसती, परिभाषा शिकवली नसती तर मी शाहिरी सादर करू शकली नसती. ही सगळी पुण्य माझ्या गुरूंची आहे. पण माझे दुर्भाग्य असे माझे मायबाप हो की माझ्या गुरूंनी मला गुरुदीक्षा दिली आणि माझे गुरु निसर्गाला प्रिय झाले. माझ्या गुरूंकडनं मला काहीच ज्ञान घेता आलं नाही, परंतु माझे अभाग्य एवढे मोठे की त्यांनी माझा संत माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभा करून ठेवला. आणि माझे मोठे बंधू शाहीर गोपीचंदजी गोखले, शाहीर दर्शनजी गजभिये आणि असे भरपूर लोक आहेत ज्यांनी मला एक क्षेत्रामध्ये मदत केली. त्या सगळ्या गुरुतुल्यांच्या आणि माझ्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होऊन म्हणायचं आहे, कहती है सुरमा दौड़ के आना, भरोसा है मेरा, टूटने न देना.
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 कवि दर्शन ने कलम चलाई, तुम दे दो दुआई, कहते हैं कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई.
कहते कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई.
बालसुरों की दिल से मैं लाई, तुम दे दो दुआई, कहते हैं कोई तुम हो विधाता ये दुनिया बनाई, दुनिया बनाई.